तू पण एक लाव ओमकार, लाव दुसरं. राईट, छान जमलं आता. Very good. संध्या, तू त्याचं डोकं चिटकून टाक त्याच्यावर.
आता कानात राहिली फक्त आहे ना.
हां, very good, very good. Mayuri, तुझं पण आता डोकं राहिलं, डोकं लाव आता ते गणपतीला. बरं, सोंड सोंड नाही, आधी डोकं लावावं लागते आणि डोक्यावर मग सोंड.
अजून एक डोकं देऊ का?
छान, शांबालानं गणपती खूप छान केला. संध्याचा पण गणपती खूप मस्त वाटायला. मयुरीचा पण खूप छान झाला गणपती. तेजस आणि ओमकारने पण मिळून खूप छान गणपती केला. तेजस, त्याला हात लाव की गणपतीला, एका हाताने लाव.
तेजस आणि ओमकारचा पण गणपती मस्त. काजू इकडे बघ.
इकडे इकडे इकडे.
घे सगळ्याला. तुम्हाला देऊ थांबा. छान व्यवस्थित ठेव. हो, बंद कर, लाल बटन दाब. पूजा करणं नाही झाली तर मोठ्या गणपती पुढे नेऊन ठेवा हं. छान.